इथं ओळख आहे.
हो.
आपण इथं सामोपचाराने बोलू किंवा तुम्ही आमच्यावर रेश हो, आम्ही तुमच्यावर रेश हो, परंतु तिथं आहे ना तुम्हाला ती संधी नाही भेटणार. ते पोलीस नवीन आहेत सगळे तिकडे.
सांगायला करणार नाही ते आम्ही मी बोलायलो तुम्हाला.
अहो, तुम्ही नका येऊ माझ्या माग, त्याची शूटिंग आहे बा. तुम्ही नका येऊ माझ्या जवळ, तुम्ही थांबा.
नाही थांबतो मी, थांबतो, काही लोड नाही.
ए, तुम्हाला ते दिसतंय.
नाही नाही, असं काही नाही.
नाही, करा तुम्ही शूटिंग, काय करायचं ते करा, पण मी तुम्हाला म्हटलो नाही माझ्या मागे या.
बरं ठीक आहे ना, चालतं.
हा,
वाटर तुम्ही जा चला.
बरं तुम्ही जा बाबा, जा. काय तुम्ही
नाही ते आम्ही तेच तेच
नोटीस दिली का यांना नोटीस?
माझ्यावर
साहेब, आमच्याबद्दल तुम्ही निसंकोच राहा. एक ठीक आहे, आम्ही सामाजिक आंदोलन करू, पण
नोटीस भेटली ना मला रात्री.
हा, हार्ड कॉपी कुठे?
ऐका ना, तुमच्याशी
सही दाखवा त्यांची आहे का?
समन्वय साधूनच असणार आमचं.
नाही नाही, ह्या नोटीसवर नाही केली मी सही, पण तुमची भेटली ना मला.
व्हॉट्सअपवर आली वाटतं ना ती.
हं.
हा.
त्याला मांडू आपण.
आणि त्याच्यात कसं होतं माहिती आहे का, ती 135 आहे
आता सध्या तर नाही तर मग झालं
हो,
माहिती आहे का, अटक पात्र गुन्हे आहे, कशाला उगाच.
दुपारपर्यंत करतो तयार, मग काय त्याला एवढं त्याला वेळ नाही लागत, अर्धा एक तासाचा वेळ लागतो.
म्हणजे मला अशी माझी इच्छा नाही हो, तुम्ही समजून घ्या आमची भावना.
ठेवू का मग?
नाही घेतलं साहेब.
हा.
त्यांनी आमचे बॅनर काढले ना, तर ह्यांनी त्यांचे बी काढायचे.
हा, ते चूक होती साहेब प्रशासनाची बी.
आणि तुम्ही ऐका ना, तुम्हाला तुम्ही आमचे, तुम्ही जसं बोलला तसंच बोलतो. तुम्ही एक माध्यम आहेत आमचं, तुम्ही त्यांना निरोप द्या साहेब, म्हणा त्याला घेतलंय आम्ही, तेव्हा आमच्या सोबत आहे, पण लोक बाहेर आहेत म्हणा. मी वेगळा माणूस आहे साहेब, तुमचा माझा परिचय नाही.